गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एड्स जनजागृती व्यसन मुक्ती अभियानतर्फे स्वच्छता मोहीम. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एड्स जनजागृती व्यसनमुक्ती अभियानच्या वतीने मनमाड येथील अमरधाम येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील साळवे यांनी प्रबोधन केले.
संत संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने एड्स व्यसनमुक्ती जनजागृती अभियान या संस्थेच्या वतीने हा स्वच्छता मोहीम अमरधाम येथे राबवण्यात आला आहे. या मनमाड शहरामधले राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले असे प्रतिष्ठित लोक या उपक्रमामध्ये सहभाग घेतला असून आम्हाला या महासंताने जी दिलेली शिकवण, जे गुरु शिष्याचं प्रेम आणि ज्यावेळेस संत गाडगे बाबा यांना याच महिन्यामध्ये 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेबांचं सुद्धा परिनिर्वाण झालं, त्या निमित्ताने ही बातमी गाडगे बाबाला कळाली आणि गाडगे बाबाने अन्नत्याग केला. अशी गुरु शिष्याचं हे प्रेम, या अनुषंगाने आम्ही सुद्धा प्रेमाने राहून असेच उपक्रम राबवून आम्ही या संतांची इथून पुढे अशीच पुण्यतिथी साजरी करू.
त्याप्रसंगी शहरातील सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांच्यासह कैलास सेठ बेदमुथा, गंगादादा त्रिभुवन, रवींद्र घोडेस्वार, मंगेशभाऊ दराडे, राजेंद्र बाबड, आनंद काकडे, सुभाष वाघ, राजेंद्र बाजीराव मोरे, रंगनाथ बाबा, प्रवीण मोरे, नरेश पांडव, कपिल वाघ, जॉन्सन आढाव, संदीप पांडे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. AMP news, Manmad.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.